Nandgaon khandeshwar तालुक्यातील गट ग्रामपंचायत एनस, कानस, शहापूर असा तीन गावांचा कारभार एनस येथील सरपंच तसेच सदस्य चालवितात. परंतु या गावातील प्रथा ही वेगळीच असल्याने मत सरपंच रंजना चौधरी यांनी व्यक्त केले. एनस या गावातील रमेश सदाशिव धनगरे वय वर्ष एकोणपन्नास तर किसन इखार हे दिव्यांग तसेच रामदास गायधने हे तिन्ही लाभार्थी हे प्रधानमंत्री आवास योजनेचे दोन हजार वीस पासून ड यादीमधील लाभार्थी आहेत. या यादीमध्ये यांचे नावे समाविष्ट आहे. हे एनस या गावातील रहिवासी असून त्यांच्या घरावरील परिवारांचा पावसापासून बचाव व्हावा म्हणून ताडपत्रीचा वापर करण्यात आल्याचे चित्र असून सुद्धा त्यांचे डोळे आंधळे का? वरील लाभार्थ्यांचे घर वडिलोपार्जित पासून कच्चे मातीचे बांधकाम आहे. ही सर्व वस्तुस्थिती गावातील नागरिक तसेच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांना माहिती आहे. तरी सुद्धा त्यांना पुढील दिवसांची आशा दाखवली जाते. त्यांना घरकुलांपासून वंचित ठेवल्या जात असल्याचे मत लाभार्थी यांनी व्यक्त केले. सरपंच यांनी विश्वासात न घेता परस्पर श्रीमंतांचे नावे कसे आले याकडे सरपंच समितीचा तर भोंगळ कारभार नाही अशा चर्चेला ऊत आला असून याकडे प्रधानमंत्री आवास घरकुलाशी निगडीत अधिकारी तसेच धामणगाव मतदारसंघाचे लाडके आमदार प्रताप अडसड यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. एकीकडे शासन म्हणतो दिव्यांग तर तातडीने घरकुलाचा लाभ देण्यात यावा अशा घोषणाही करत आहे, परंतु गाव पातळीवर या घोषणेची अंमलबजावणी होत नाही. तेव्हा वरील रहिवासी यांना घरकुल तातडीने देण्यात यावी अशी मागणी होत आहे. जर त्यांना घरकुल मिळाले नाही तर आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. Pradeep Raghute, the sting operation news, Enas.